नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठी जामखेडमध्ये मुफ्ती अफजल पठाण यांनी ईदगाह मैदानावर सकाळी नऊ वाजता रमजान ईद ची सामूहिक नमाज पठण केलं यावेळी हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते तसेच जामखेड शहरासह तालुक्यातील खरडा अरणगाव जवळा नानस धनेगाव पिंपरखेड आदी ठिकाणी ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण केलं उत्साहात सौदारहाच्या वातावरणात रमजान ईद साजरी करण्यात आली यावेळी मुस्लिम बांधवांनी विश्वशांती बंधू प्रेमासाठी तसेच जगात देशात माणसा माणसामध्ये सौदारहाचे माणुसकीचे वातावरण निर्माण व्हावे यासाठी या अल्लाकडे प्रार्थना देखील केली रमजान महिना हा मुस्लिम बांधवांचा पवित्र महिना असतो या महिन्यात सर्व मुस्लिम बांधव एक महिन्याच्या निरंतर रूपात करतात आज त्याची सांगता म्हणून ईद्गा मैदानावर हजारोच्या संख्येने मुस्लिम बांधवांनी नमाजाचं पठण केलं या नमाजाचं पठण मुक्ति अफजल कासमी यांनी ठीक नऊ वाजता केलं आणि आपण पाहत आहोत की ईदगा मैदानावर पोलीस निरीक्षक स मशजी पाटील आणि तहसीलदार माळी साहेब आणि विविध पक्षाचे का नेते मंडळी आणि राजकीय मंडळी आणि सर्व हिंदू बांधव या ईद्गा मैदानावर मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या आहेत आज आपण ईद ईदचे निमित्त इतकं सांगू शकतो की या ईदच्या निमित्त सर्व हिंदू बांधवांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देऊन राष्ट्रीय एकात्मताचं प्रतीक या ईदगा मैदानावर एकता समता बंधुत्व हेच ईदच्या या महत्वाचं संदेश आहे कॅमेरा दानिश सह नाशिक पटाणसह पत्रकार अशोक निमूलकर जामखेड आज हम तमाम को ईद सईद की मुबारकबाद दी जा रही आज जामखेड शहर के अंदर عیدگاہ کے اندر بڑے اجتماع کے اندر اللہ کا فضل ہوا ہم نے عید الفطر کی نماز آدھا کی آج کا دن ہم تمام کے لیے یوں کہیں کہ پورے ہندوستان کے بسنے والے تمام سوا سو کروڑ پبلک کے لیے جنتہ کے لیے عوام کے لیے آج خوشی کا دن ہے اللہ تعالیٰ ہم تمام کو اس کی خوشیاں بے انتعاطا فرمائے اور خاص کریے کہ آنے والے حالات کے اندر ہم تمام کو और पूरे हमारे देशवासियों को अल्लाह अमन शांति और चैन और सुकून अता करे ऐसी दुआ कर रहे हैं अल्लाह से ही मांग रहे हैं कि अल्लाह ताला आने वाले तमाम हालात के अंदर ہماری جو تہذیب چلتی آ رہی ہے اسے ہم گنگا جمنی تہذیب کہتے ہیں اللہ ایسا بھائی چارہ ہمارے اور پورے قوم کے درمیان رکھے ہم اس آپس میں جو ہے تو بھائی چارہ رہے محبت رہے مخوت رہے ہم جب ہر کام جب ملدل کی کرتے ہیں آج بھی ہم تمام دیشواسیوں کو آج عید کی مبارکباد پیش کر رہے ہیں کہ آنے والے حالات کے اندر ہم ایسے ہی مبارکباد پیش کرتے رہے اور ایک دوسرے کو جو ہے تو گلے لگاتے رہے تاکہ عید کا حق ادا ہو جائے اللہ ہم تمام کو جو ہے تو یہاں پر آنے کو جڑنے کو اور عید کی صحیح دینے کو قبول فرمائے ांचा सण आहे तर महिनाभर उपास करून परमेश्वराच्या प्राप्तीसाठी गेला महिनाभर आपण उपास केलेला आहे आणि त्याचं फळ मिळण्याचा आजचा हा दिवस आहे या दिवसाच्या निमित्तानं मी सर्व मुस्लिम बांधवांना रमजानीच्या खूप खूप खुँ हार्दिक शुभेच्छा देतो या ईदनिमित्त या देशामध्ये आपण सर्वांनी भाईचाऱ्याने एकत्रतेने आणि या देशाचं सार्वभौमत्व टिकायला या पद्धतीने राहण्यासाठी प्रयत्न करू खोग खोग गुण्या गुण्या अशे अशे या रमजान ईदच्या पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा रमजान ईदच्या निमित्तानं मी शिवसेनेच्या वतीनं त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वतीनं सर्व मुस्लिम बांधवांना आम्ही ईदच्या शुभेच्छा देतो त्याचप्रमाणे जामखेड शहरामध्ये सर्व हिंदू मुस्लिम गुण्या गोविंदनी या ठिकाणी राहतात असेच राहोत अशी या ठिकाणी अल्ला तालाची प्रार्थना करतो महिन्यामध्ये सर्व मुस्लिम निर्� बांधवांनी उपवास करून आज या ठिकाणी ईदच्या निमित्तानं नमाजचं पठण केलं आणि सर्व समाज एकत्रित येऊन या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा दिल्या त्याबद्दल सर्व मुस्लिम बांधवाचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्वांना ईदच्या शुभेच्छा देतो असं म्हटलं जातो त्याच पद्धतीच्या मुस्लिम समाजामध्ये या ठिकाणी हा मुस्लिम आता रोजाचा जो महिना आहे त्यामध्ये ईदचा हा सण आहे सगळ्यात आत महत्त्वाचा सण आहे या सणामध्ये रमजान महिन्यामध्ये एक महिनाभराचा उपवास करून या ठिकाणी उपासना केली जाते त्याचबरोबर स्वतःचं शरीर आणि बाकीच्यांच्या शरीराकडं त्या ठिकाणी देवाने लक्ष दिलं पाहिजे त्याचबरोबर समतेचा विचार या ठिकाणी बंधुभावाचा विचार पेरण्याचं काम या ठिकाणी मुस्लिम बांधवाच्याबद्दल केलं जातो आज या ठिकाणी त्या रमजान दिनच्या दिवशी सगळे हिंदू बांधव वेगवेगळ्या समाजातील बांधव एकत्र येऊन या ठिकाणी त्यांना लाख लाख शुभेच्छा देत आहेत व समतेचा विचार एकतेचा विचार या ठिकाणी भारतामध्ये पेरण्याचं काम करतात हा सण जो आहे हा सण एकतेचा सण आहे भेदभाव नष्ट करणारा सण आहे तुम्ही आम्ही सर्व या ठिकाणी पद्धतीने हा मेसेज या, हो। या सणातून दिला जातो धन्यवाद भारत देशामध्ये दे विविधतेतून दे दे एकता हे आपल्या भारत देशाचं संघराज्याचं वैशिष्ट्य आहे आणि या जामखेड जिल्हा अहमदनगर या देखील या ईदगा मैदानावरती आज ईद शांततेत पार पडली या ठिकाणी राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्यात आला या ठिकाणी सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी सर्व पक्षीय सर्व सामाजिक सर्व धार्मिक संघटनेचे सर्व प्रतिनिधी या ठिकाणी सर्व प्रशासनाच्या वतीने सुद्धा आदरणीय तहसीलदार गणेश माळेसाहेब आणि आम्ही जामखेड पोलिस स्टेशनचे सर्व अधिकारी व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित हो। आहोत आणि पुन्हा एकदा सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देतो आणि आजच्या या रमजानच्या पवित्र सणानिमित्त सर्व मुस्लिम बांधवांना तसेच जामखेड तालुक्यातील सर्व नागरिकांना मी शुभेच्छा देतो सर्व धर्मातील सर्व समाजातील सर्व नागरिकांनी एकत्र येऊन शांततेने अशा प्रकारे आनंदाने सण उत्सव साजरे करावेत असंच या ठिकाणी मी प्रशासनातर्फे आवाहन करतो प्रतिनिधी मंतजीर शेख डी एन ए मराठी अहमदनगर